नमस्कार फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की समाजामध्ये स्वतःची किंमत कशी वाढवायची किंवा समाजात आपल्याला मान कसा मिळवायचा. परंतु त्या अगोदर मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. ती म्हणजे जशी मला सबस्क्रायबर्सची गरज आहे तशीच तुम्हालाही असेल. त्यामुळे मी आज तुम्हाला फिर हेराफेरी नावाची एक ट्रिक आणली आहे. जर तुम्ही दहा लोकांनी मला तुमच्या चॅनलची लिंक कमेंट बॉक्समध्ये सेंड केली तर तीच लिंक मी इतर नऊ लोकांना पाठवून तुम्हाला सबस्क्राईब करायला सांगणार आहे. असे प्रत्येकाने एकमेकांना सबस्क्राईब केल्यामुळे प्रत्येकाला दहा दहा सबस्क्रायबर्स मिळणार आहेत. परंतु ही लिंक सेंड करायच्या अगोदर मलाही सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यामुळे तुमच्या एवढेच मलाही सबस्क्रायबर्स मिळणार आहेत. अशा पद्धतीने एकमेकांना सपोर्ट करून एकमेकांचे सबस्क्रायबर्स वाढवायचे आहेत. त्यासाठी तुम्ही मलाही सबस्क्राईब करा. आता वळूयात आपण आपल्या विषयावर. तर आपला विषय आहे की समाजात आपली किंमत वाढवण्यासाठी किंवा आपल्याला मान मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे. तर एक म्हणजे कधीही कोणासमोरही नतमस्तक होऊ नका. फक्त आपल्या गुरुजनांसमोर किंवा वडीलधाऱ्यांसमोर नतमस्तक व्हावे, इतर कोणासमोरही नतमस्तक होऊ नये. दोन, स्वतःची किंमत वाढवायची असेल तर प्रत्येकासाठी अवेलेबल राहू नका, नाहीतर तुम्हाला लोक रिकामटेकडा समजायला लागतील आणि तुमची किंमत कमी होईल. तीन, खरं नातं एक चांगल्या पुस्तकासारखं असतं. ते कितीही जुनं झालं तरीही त्यातील शब्द कधीही बदलत नाहीत. त्यामुळं नातं टिकवून ठेवायला शिका. चार, आपुलकीचे चार शब्द मनापासून बोलता आले की आयुष्यात हितचिंतकांची कमतरता भासत नाही. त्यामुळे आयुष्य सुधारा. पाच, स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. त्याचप्रमाणे सहा, स्वतःची किंमत वाढवण्यासाठी सामाजिक कार्यात मदत करा. त्यामुळे तुमची समाजात नाही तर स्वतःच्या नजरेत देखील किंमत वाढणार असते. अशा पद्धतीने तुम्ही तुमची समाजात किंमत वाढवून घ्यायची आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मी सांगितलेल्या ट्रिकप्रमाणे तुम्ही तुमची लिंक सेंड करा. धन्यवाद.